Hello everyone, welcome to my another new vlog. आणि खूपशा कमेंट्स येतात बघा, मला टाईमच मिळत नाही त्याचा रिप्लाय करायला खरं तर. मग आज म्हटलं विहान झोपलाय आणि नेहमी कसं तो झोपल्यानंतर थोडासा मी पण आराम करून घेते, झोपत नाही पण ॲटलिस्ट आराम करते थोडासा. खूपशा कमेंट्स आल्या होत्या की मी माझं वजन कसं कमी केलं. तर ऑनेस्टली सांगायचं म्हटलं तर मी माझं वजन कमी करण्यासाठी झिरो एफर्ट्स घेतलेत, म्हणजे काहीच केलं नाही मी वजन. खरं सिरियसली सांगते, काही लोकांना पटणार नाही खरं तर, पण मी काही म्हणजे काही एक सिंगल प्रयत्न पण केला नाही. म्हणजे माझं कसं आहे बघा, आता कधी कधी आपल्या ह्याच्या आपण आपल्या आईवडिलांवर पण जातो बरोबर. तर माझ्या आईवडील पण हे आहेत, म्हणजे जास्त काय असे जाड नाही आहेत, ते पण असे स्लिमच आहेत, त्यामुळे मे बी मी पण स्लिम असेल. आणि दुसरं मेन कारण म्हणजे माझं जर खाणंपिणं बघितलं म्हणजे मी कधीच माझ्या खाण्यापिण्यावर रोकटोक नाही, <laughs> म्हणजे हे नाही खायचं ते नाही खायचं असं कधीच नाही. एक नॉनव्हेज सोडलं तर मी सगळं खाते. खरं तर नॉनव्हेज हेल्दी असं खूप जण म्हणतात, पण मला नाही आवडत नॉनव्हेज, कारण मला ते बघूनच नको वाटतं. आणि दुसरी गोष्ट, नॉनव्हेज जर सोडलं ना तर प्रत्येक गोष्ट मी प्रत्येक पदार्थ मी खाते. मग व्हेजमध्ये प्रत्येक भाजी मी खाते. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला सांगते, कदाचित ते पटणार नाही, म्हणजे आता माझं जेवणमध्ये तुम्हाला सांगते, मोस्टली मी भातच खाते. 24 आवर मी भातच खाते, म्हणजे 24 तास, म्हणजे सकाळ असो, दुपार असो, रात्र असो, माझ्या जेवणामध्ये भातच मेन आहे. म्हणजे मला भात खूप आवडतो ना, त्यामुळे मी भातच खाते. चपाती हार्डली खाते, म्हणजे खूप कमी खाते, रेअरली. म्हणजे समजा सुकी भाजी एखादी बनवली असेल तर त्याच वेळेला मी चपाती खाते, नाही तर मी चपाती शक्यतो खातच नाही. तिन्ही टाईम माझं जेवण म्हणजे भातच असतो. मग भातावर कुठलीही भाजी, जसं की मी सांगितलं की मी सगळ्या भाज्या खाते आणि चपाती फार कमी. पण काही लोकं असं म्हणतात की भात खाल्ल्याने शरीर फुगतं किंवा जाड होतात, पण मला नाही वाटत. कारण जर तसं असतं ना की जर भात खाल्ल्याने जाड होत असतं माणूस, तर आज मी तुम्हाला खूप म्हणजे खूप जाड दिसली असती. कारण माझ्या भाताचं प्रमाण इतकं आहे ना, मी तुम्हाला सांगेन ना, 24 तास मी भातच, मला एनी टाईम, मला भले एक वेळ भाजी पण नसली तर चालेल, मी चटणी तेल भात खाईल, पण भात हा पाहिजेच पाहिजे असं आहे. चपाती मला आवडत नाही असं नाही, आवडते पण कमी. सुकी भाजी असेल त्याच वेळेला चपाती, बाकी इतर वेळी फक्त आणि फक्त भात. आणि दुसरी गोष्ट, फळं सगळी खाते, सगळी फळं आवडतात मला, असं काही नाही. आणि खाण्याबाबतीत मी म्हटलं ना, कधीच मी असं नाही की हे नाही, फक्त काय पाळलं आम्ही, म्हणजे आम्ही सगळेच घरात पाळतो की जास्त तेलकट खात नाही, जास्त तळण तुळण म्हणजे तेवढंच लिमिटेड. दुसरी गोष्ट, मसाले पण जास्त आम्ही वापरत नाही, तेवढंच कमी, म्हणजे सगळं लिमिटमध्ये. परत गोड पण लिमिटमध्ये. इन शॉर्ट सगळ्या गोष्टी लिमिटमध्ये, एक्स्ट्रा जास्त काही खात नाही, जास्त तळण तुळण नसतं, जास्त गोड नसतं, सगळं एक बॅलन्सने असतं. त्यामुळं मे बी बॅलन्स शरीराचा पण चांगला राहिला असेल. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट वजन कमी करण्यामध्ये, बघा, कधी कधी आपल्याला टेन्शनमध्ये पण आपण बारीक होतो. तर टेन्शन <laughs> टेन्शन तर part and parcel of life आहे, त्यात काय टेन्शन, त्यात काही वादच नाही आहे. टेन्शन नाही म्हणतात, त्यात काही वादच नाही आहे. तर दुसरी गोष्ट, धावपळ जी असते, समजा आपण सकाळी उठल्यापासून जर धावपळ करतो आणि त्यात जर लहान दोन मुलं, विहान आता मला इतका दमवायला लागला आहे ना, जसं जसं मोठं होईल, मगाशी मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्येच मी तुम्हाला बोलले की विहान खूप दमवायला लागला आहे मला आता. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींना पण तो रडतो, पण त्याची किरकिर चालू असते. सिया पण जरा जरा दमवते मला. आता इथे बाजूला आहे म्हणून मी तिच्याकडे बघून जास्त बोलते. काय आवाज येते का? तर सिया पण दमवते. आता मुलांनी दमवल्यावर बारीक नाही होत आई, पण असतं ना थोडंफार टेन्शन काहीतरी असतं, परत धावपळ असते, ह्यामुळे पण कदाचित झाली असेल. पण मला असं वाटतं की माझं खाणं बॅलन्सिंग आहे. मी जास्त चपातीवर नसं मी भातच खाते, लाईट वेट. आणि आपलं हे जे आत्ता मी सांगितलं ना तेच माझं रुटीन आहे. तर असं आहे, म्हणजे काहीच केलेलं नाही आहे, नॅचरली मी बारीक झाली आहे. आणि तसं मी लग्नाआधी जर बघितलं ना तुम्ही, तर तुम्ही मला ओळखणारच नाही, इतकी बारीक होते मी. म्हणजे सगळे म्हणायचे ही काय खाते की नाही, किंवा नुसता भातच खाते त्यामुळे बारीक आहे बारीक आहे बारीक आहे. पण लग्नानंतर थोडी जाड झाले. आणि प्रेग्नन्सीमध्ये जसं ॲज युजल सगळ्याच लेडीजच्या तब्येतमध्ये जरा बदल पडतो आणि जाड पण होतात, तसं मी जाड झालीच होती. सियाच्या वेळेला पण जाड झाली आणि विहानच्या वेळेला पण झाली होती जाड. पण सियानंतर परत जराशी बारीक झाली, म्हणजे विहान नव्हता त्यावेळेला परत आणि बारीक झाली होती मी. आणि विहानच्या वेळेला म्हणजे विहानच्या वेळेला ज्यावेळेला मी प्रेग्नंट होते त्यावेळेला थोडीशी परत जाड झाली. पण आता मला वाटते ह्या वर्षभरात माझी तब्येत अजून जरा कमी झाली आणि काहीच मी केलं नाही. मी तुम्हाला सांगते, तुम्हाला पटणार नाही, मी एकाही प्रकारचा व्यायाम करत नाही, एकही not even yoga पण. मी म्हटलं होतं, तुम्हाला सांगितलं पण होतं व्लॉगमध्ये की योगा आपण म्हणजे मला स्टार्ट करायचा होता, पण ते काही झालंच नाही मला. म्हणजे योगा नाही करत, एक्सरसाइज नाही करत आणि डाएट पण माझा असं काही मी पाळत नाही की हे नाही खायचं. घरामध्ये भजी बनवले भजी खाते, वडापाव आणला वडापाव, समोसा आणला समोसा, ईच अँड एव्हरी गोष्ट म्हणजे पदार्थ मी खाते. असं काही मी स्वतःवर बंधन न लादलं की हे नाही मला खायचं तब्येतीसाठी, असं काही नाही, मी सगळं खाते. फक्त भात माझा जास्त फेवरेट आहे, त्यामुळे मी भात जास्त खाते आणि त्यामुळे असं नॅचरली मी झाली बारीक. तर thank you so much, तुम्ही कमेंट करता, वाचल्यावर खूप छान वाटतं. फक्त ईच अँड एव्हरी कमेंटचा रिप्लाय देणं जमत नाही. तर मी आता असं ठरवले की प्रत्येक व्लॉगमध्येच मी तुमच्या कमेंट्सचा रिप्लाय देत जाईल. कधी कधी देते पण कधी कधी विसरून जाते. म्हणजे बा मुलांच्या गोंधळात त्यांनी मी विसरून जाते रिप्लाय द्यायचं. पण आता मी ठरवले पूर्ण व्लॉगमध्ये एकदा तरी मी कमेंट्सचा तुमच्या रिप्लाय देणार, कारण असं आपल्याला जाऊन प्रत्येक वेळी टाईप करून रिप्लाय देणं जमत नाही ना. आणि मग कसं होतं, समजा एकाला रिप्लाय दिला आणि समजा दुसऱ्या कोणी कमेंट केली आणि त्याच्या वेळेला आपण रिप्लाय द्यायचं जमलं नाही, आपण कुठल्या तर कामात बिझी असू, तर मग त्या आपल्या फॅमिली मेंबरला वाईट वाटणार की एकाला रिप्लाय देते, एकाला रिप्लाय देत नाही. त्यामुळे असं काय व्हायला नको. त्यामुळे मी आता काय करत जाईल, व्लॉगमध्येच तुमच्या कमेंट्सचा रिप्लाय देत जाईल. सो आजच्या या छोट्याशा व्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all.